आज स्वाभिमानी न्यूजच्या माध्यमातून लोकसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीसंदर्भात आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे उत्तरचे अध्यक्ष माननीय राजेश गायगवाळे आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी काम करत आहे ते पाहता सांगली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका आणि भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कशा पद्धतीनं काम करेल हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. नमस्कार. वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार एकोणीसला तीन लाखाच्या आसपास मतदान घेतलं होतं. त्याच उद्देशानं आज सुद्धा जनमानसामध्ये वंचित बहुजन आघाडी संदर्भात एक वेगळी अशी भूमिका आपण काय मांडणार आहे का?
जे दोन हजार एकोणीसचं वंचित बहुजन आघाडीचं तीन लाख दोन हजार मतदान आहे ते पूर्णपणे वंचित बहुजन आघाडी आणि आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर साहेबांना मानणारच मतदान आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये विशेष उपक्रम राबवत असताना पक्षाचं काम हे आज देखील वंचित बहुजन आघाडीच्या सोबत आहे.
सध्या जिल्ह्यामध्ये अशी एक संभ्रमावस्था झालेली आहे, इतकं मोठं मतदान असताना सुद्धा आज पहिल्या ज्यावेळी तुम्ही चंद्रहार पाटलांना उमेदवार म्हणून पाठिंबा देणार होता, त्याच्यानंतर प्रकाश शेंडगे यांना पाठिंबा दिला आणि सध्या विशाल पाटील यांच्या संदर्भात चर्चा सुरू आहे असं जनमानसामध्ये बोललं जातं. तर पक्षाची आणि खास करून जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची या संदर्भात काय भूमिका आहे?
मुळात आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, चंद्रहार पाटील यांना कुठचाही पाठिंबा वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत अद्याप कधीही दिलेला गेलेला नाही. चंद्रहार पाटील यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या जवळ उमेदवारीसाठी इच्छुकता दाखवलेली होती, परंतु वंचित बहुजन आघाडीचे काही फॉर्म्युले आहेत की ज्याच्यामध्ये अल्पसंख्याक असतील, ओबीसी असतील आणि इतर सर्व जात समूहांना प्रतिनिधित्व देण्यासंदर्भात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची ठोस अशी भूमिका आहे. आणि त्याच्यामधून नव्यानं उदयास आलेला पक्ष ओबीसी पार्टीच्या ओबीसी बहुजन पार्टीची आदरणीय प्रकाश शेंडगे साहेबांनी सुरू केली आणि कुठंतरी ही पार्टी महाराष्ट्रामध्ये उगम पावते, ओबीसीच्या विविध प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी त्यांच्याकडून जर काम होणार असेल तर अशा एखाद्या पक्षाला आपण पाठिंबा द्यावा या भूमिकेतून आदरणीय साहेबांनी जवळपास तीन आठवड्याच्या पाठीमागं जाहीर केलेलं आहे की जर प्रकाश शेंडगे या मतदारसंघामध्ये उमेदवारी करणार असतील तर वंचित बहुजन आघाडीचा हा पाठिंबा प्रकाश शेंडगेंना राहील. आणि त्याच पद्धतीनं तुम्ही पाहिलं तर एक विचारधारा म्हणून साहेबांनी बारामतीमध्ये असेल आणि कोल्हापूरमध्ये असेल या ठिकाणी देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पाठिंबा दर्शवलेला आहे.
दोन हजार एकोणीसच्या नंतर सांगली जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी म्हणावी तशी वाढली नाही असं काही लोकांच्यातून बोललं जातं आणि वंचित बहुजन आघाडीनं सर्वसामान्यांसाठी काय काम केलं असं सुद्धा काही ठिकाणी बोललं जातं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, हे चुकीचं आहे. जे म्हणतायत ते चुकीच्या पद्धतीनं मांडणी केली जात आहे. संपूर्ण पाच पाच वर्षामध्ये वंचित बहुजन आघाडी अगदी कोविड कालखंडापासून जर पाहिलं तर ज्यावेळेला कोरोनाचा काल कालखंड होता आणि शेतकऱ्यांची ऊस बिलं या साखर कारखाना कारखानदारांच्या मार्फत अडकवून ठेवली होती, त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीने पहिली मागणी करत घरी बसलेल्या आणि ज्यांना चूल पेटवायची देखील अडचण होती अशा शेतकऱ्यांना ऊस बिलं मिळाली पाहिजेत ही ठोस भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे. कोरोनाच्या कालखंडामध्ये मदत असेल, त्यानंतर झालेल्या पूरस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मदत झालेली आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मोठी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झालेली आहेत. ऊस दरासाठी असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असेल, महागाई संदर्भात असेल किंवा आत्ताच अलीकडच्या कालखंडामध्ये जो महाराष्ट्र शासनानं नोकर भरतीचा, कंत्राटी नोकर भरतीचा जी आर आणलेला होता, त्या बाबतीत देखील तरुणांच्यासाठी त्यांचे रोजगार कुठल्या कंपन्यांनी खाल्ले नाही पाहिजेत यासाठी देखील वंचित बहुजन आघाडीनं ठोस अशी भूमिका घेतलेली आहे.
आता तेवीस तारखेच्या नंतर वंचित बहुजन आघाडीचा काय स्टँड राहणार?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर त्या त्या लेवलला जो निर्णय घेतील आणि जो आदेश मिळेल त्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी पूर्ण क्षमतेनं आणि पूर्ण ताकदीनं सांगली जिल्ह्यामध्ये सक्षमपणाने ज्या उमेदवाराला पाठिंबा पक्षाकडून अधिकृतरित्या जाहीर होईल त्या उमेदवाराच्या पाठीमागं संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्ते ठामपणे आणि जोमाने उभे राहतील.
काही लोकांचं असं म्हणणं येतंय की दोन हजार एकोणीसला जे मतदान वंचितला पडलं होतं ते वंचितांचं नसून एका उमेदवाराचं मतदान होतं, त्याबद्दल तुम्ही जिल्हाध्यक्ष या नात्यानं काय सांगाल?
असं काही म्हणता येणार नाही. स्वतः जे उमेदवार उमेदवार होते ते बोललेले नाहीत आणि अगदी स्पष्टपणानं जर बघितलं तर त्यानंतर झालेल्या जिल्ह्यामध्ये नगरपंचायत नगरपरिषदांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी खानापूरमध्ये जे मतदान पडलेलं आहे ती त्या उमेदवाराचं मतदान अशा पद्धतीचं तुम्ही मतदान तुम्ही चेकआउट करू शकता. बाकी राहिलेलं मतदान हे वंचित बहुजन आघाडीचंच होतं. जे त्यांचं मतदान आहे ते खानापूरच्या शहराने त्यांना दाखवून दिलेलं आहे.
जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आपण काय संदेश द्याल?
देशाची लोकशाही वाचली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, यासाठी आपण ज्या पद्धतीनं दहा वर्षामध्ये भारत देशाला सरकार मिळालं आणि या सरकारच्या माध्यमातून देशाचं खाजगीकरण झालं, महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून संविधान टिकवणाऱ्या पक्षासोबत आपण राहावं. आणि सांगली जिल्ह्याचा विशेषतः भा भूमिका बघितली तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो काही निर्णय देतील त्या पद्धतीनं संपूर्ण सांगली जिल्ह्यातील मतदारांनी बाळासाहेबांच्या भूमिकेचं समर्थन करावं, एवढीच विनंती सर्व मतदारांना आपल्या माध्यमातून मी देऊ इच्छितो.
खूप खूप धन्यवाद. अ, अध्यक्षांनी सांगितले की बाळासाहेब जो आदेश देतील ते येथील कार्यकर्ते आ, तो आदेश पाळतील. अ, भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला कॅम्पेन करण्यासाठी अ, अध्यक्षांनी अ, ज्या पद्धतीनं बोलले ते त्यांना यश यावं हीच अपेक्षा.